आहा, जरा हलकं पडलं आत्ता बघा. असला डोळा लाल झाला होता, असला डोळा लाल झाला होता. आज दिवसभर नुसतं गाडीवरनं हिंडणंच चाललंय की माझं, आणि अख्खा रस्ताभर खडी. इतका त्रास झाला आज डोळ्यात. म्हटलं काहीतरी गेलं का, जखमा झाला. आणि नेमकं त्या फोनचा रिचार्ज मारायला गेले तर त्या ठिकाणी त्याचा डोळा एवढा मोठा लाल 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 झालेला. ते बघून मला आणि कसं कसं व्हायला लागलं. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <coughs> तर सांगते आता, <clears throat> नुकतंच मी डॉक्टरांच्याकडे जाऊन आले, अर्जंट इमर्जन्सीमध्ये जाऊन आले. अजिबात चैन पडेना, धड डोळा झाकता येईना, धड उघडता येईना, डोळ्यातनं सारखं पाणी यायला लागलं. घरातलं औषध घालून बघितलं तरीसुद्धा काय कमी होईना. मग म्हटलं काय करायचं. <clears throat> मग गेले डॉक्टरांना, म्हटलं मी येतेच आत्ता लगेच. डॉक्टर म्हटले अजून एक तासाने मी येणार आहे. नाही म्हटलं मला सहन होईना, मी येतेच. <laughs> आणि गेले. <clears throat> आणि त्यामुळे असं इथं डोकं पण दुखायला लागलं, चक्कर यायला लागली, काय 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 प्रकार व्हायला लागले. असं मी म्हटलं, गेल्या गेल्या त्यांना सांगितलं, म्हटलं डोळ्याला मला इथं आतमध्ये काहीतरी जखम झाली आहे म्हटलं. ते म्हटले थांबा बघूया. म्हणून त्यांनी बघितलं तर आपल्या पापणीचा जो केस असतो तो आतमध्ये गेला होता आणि तो बरोबर या ठिकाणी होता. आणि सकाळपासून म्हणजे दुपारनंतर मी इतक्या वेळा डोळे धुतले डोळे धुतले असं केलं, ते काय निघालं नव्हतं. मला वाटलं आता मला सुद्धा इतरांच्यासारखे आता डोळेच आले. अस्वस्थ किती आहे बघितलं का, किती वेळा चष्मा घातला आणि किती वेळा काढला. मग बघितलं तर बरोबर तो केस सापडला. मग आता डोळ्याचं औषध पण लिहून दिलं आहे, कारण की दुपारपासून तो डोळा तिथं डोळ्याच्या तिथं तो केस होता, म्हणजे बारीक जखम झालीच असणार. केस असला तरी काय झालं, तो असा इथंच बसला होता. त्यामुळे बारीक <clears throat> त्या ठिकाणी असं रॅशसारखं असणारच आहे. डोळ्यात घालायचं औषध पण आता जाऊन विकत आणते पटकन. पण जरा हलका पडला. मी असंच्या असं करून होते दुपारनंतर, काही काय करता येईना झालं होतं. किती आपण अस्वस्थ होतो नाही. देवानं आपल्याला किती, जरा आवाज लहान करावा, देवानं आपल्याला किती प्रचंड मोठी संपत्ती देऊन पाठवलेलं आहे, आरोग्य संपन्न करून पाठवलेलं आहे आपल्याला. किंमत आहे काय आपल्याला? बघा केवढंच झालं तरी किती अस्वस्थ झाले मी. परवा एकदा दाताचा जरासा तुकडा पडला तर किती अस्वस्थ झाले, पळत पळत डॉक्टरांच्याकडे जावं लागलं. आणि हे सगळ्या गोष्टी शनिवारीच होतात.
रविवारी सुट्टी असते, सगळं हातातलं काम सोडून पटपट जावं लागतंय. <clears throat> कानात ठणका मारायला किती त्रास होतो, हे सहन करता येण्यासारखं दुखणंच नाही, काय वाटेल ते म्हणा तुम्ही. म्हणून म्हटलं की किती आपल्याला आरोग्य संपन्न ठेवलेलं आहे देवानं. अमूल्य आहे आपली ह्या शरीराची, काय म्हणतात त्याला, आपण सन्मान केला पाहिजे. अमूल्य किंमत आहे, अमूल्य किंमतच नाही आपल्याला त्याची. पण कसं आपण माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडे तेच नाही. आत्ता मी हसायला लागली आहे जरा डोळा हलका पडल्यावर, नाहीतर दुपारनंतर मी एवढी अस्वस्थ होते म्हणून सांगू. आता जाऊन पहिलं औषध घेऊन येते डोळ्यात घालायचं, आणि ते जरा घालते, कारण जरा बारीक जखम झाली असणार. एवढासा केस असला तरी डोळा किती नाजूक आहे ना. चला ठीक आहे, जाते आता. म्हणजे मला हे शेअर करायचं होतं की छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आपण किती अस्वस्थ होतो आणि नाहीच आपल्याला सहनच करता येत नाही त्या गोष्टी.